तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय शेवळं गावसाईला आणि हे आपले पहिलेच दोन शेवळं. तर मित्रांनो इथं आता चार भेटलेत, एक दोन तीन आणि चार. मित्रांनो परत एकदा बघता बघता एक दिसला आहे. मित्रांनो पुन्हा एक दिसला आहे, बघू शकता मित्रांनो, हे पण एक पुन्हा. मित्रांनो पुन्हा एकदा तीन दिसलेत, एकदम मस्त आहे, बघू शकता. तर बघा मित्रांनो इथे एक परत सापडलेला आहे, बघू शकता मित्रांनो इथं पण दोन आहेत आणि एवढ्या जंगलामध्ये असतात. बघा मित्रांनो एकदम मस्त आहे. मित्रांनो हे बघा, हे अशा प्रकारे पूर्ण मोठं होतं ते. खाली एक छोटे आहे. तर बघा मित्रांनो इथे एक छोटे दिसलंय मित्रांनो. असेच मित्रांनो पुन्हा तीन दिसलेले आहेत, हे बघू शकता, हे एक आणि हे दोन. खूप अडचण आहे जम्बो.
हम्म. बघू शकता पुन्हा दोन दिसले. हा पुन्हा तीन दिसलेले आहे. एक खाली एक आहे छोटा आणि हे वरती एक मोठा. मित्रांनो इथे एक छोटा आहे. मित्रांनो इथं दोन होते पण ते खराब होऊन गेले. हे बघा एक बघू शकता मित्रांनो, पुन्हा एक दिसलंय.
नमस्कार मित्रांनो, आपल्याला पहिलंच शेवळ भेटलं सुद्धा आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्याला दुसरं शेवळ भेटलंय. बघा किती मोठं आहे. बघा, हे बघा, इथे एक छोटं पण आहे आणि हे बघा किती मोठं आहे. तर हे बघा मित्रांनो, अजून दोन भेटले. एक खराब आहे वाट, एक खराब आहे त्याच्यातलं आहे पण मग त्याचं छोटं आहे, त्याच्यामधलं हे आहे ना ते छोटं आहे. इथे एक आहे आणि इथे एक आहे, हे दोन. मित्रांनो अजून एक सापडलाय एवढ्या मोठ्या साईजचा शेवळू. दोडका, दोडका नाही रे, शेवळे. तर बघा, लहान भाऊ काढतोय, किती मोठे, तुझ्या डोक्यापर्यंत येईल एवढं मोठं आहे. हा ओके ओके, अरे वा. नको बा मित्रांनो, अजून एक शेवळ भेटलाय आपल्याला. हे बघा बघा अजून एक भेटलाय मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अजून एक इथं आहे, एक हे इथं आहे. हा बघा, हा बघा, हे बघा मित्रांनो, हे इथं एक आहे. हे बघा अजून एक भेटले शेवू. अजून बघू भेटतील आपल्याला, अजून अजून शोधायचे आपल्याला. मित्रांनो खूपच वेळानंतर दोन शेवळे भेटले आपल्याला. इथं हा एक आणि हा इथं एक. बघा चला अजून शोधूया, दमलोय तर खूपच, पण बघू अजून भेटतंय की नाही. अजून भेटले. किती डोंगराच्या कोपऱ्याला आहे. हम्म चांगलं नाही का, बघून घे, तोडून आण इकडं माझ्याकडे. मित्रांनो खूप वेळानंतर एक शेवळ भेटले आपल्याला.
त्याला एवढे शेवळ्या सापडलेत, अंदाजे तरी वीस पंचवीस असतील. आणि आपण पूर्ण हा डोंगर फिरलोय.